रामकृष्ण हरी माऊली. आजचा ब्लॉग थोडासा हा वेगळा आहे. आमच्या घराची पिढ्यानपिढ्या चालत आलेली वारकरी सेवेची परंपरा याबद्दल आजचा ब्लॉग असणार आहे आणि त्याचीच ही तयारी आहे.
Hi friends,
Hello, welcome back to
Krisha Trisha's World.
तुमच्या सगळ्यांचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग असणार आहे की आमच्याकडे आज येणार आहे दिंडी.
दिंडी.
तर येस, नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आपल्याकडे दिंडी येणार आहे. दिंडी आमच्या इथनं आळंदीकडे जात असते. तर थोड्या वेळामध्ये दिंडी येणार आहे, तर त्यासाठी आम्ही पटापट आता तयारी करणार आहोत. तर ब्लॉग हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला
लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा
आणि शेअर करा. तर आपण पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ टाकत आहोत, तर प्लीज रेग्युलरली व्हिडिओ पहा.
आणि स्माइल
हां येस, तर <laughs> रेग्युलरली व्हिडिओ पहा आणि प्लीज प्लीज आमच्या चॅनलला सपोर्ट करा. बाय the way, आता जानेवारीमध्ये आमच्या चॅनलला 2-3 वर्ष पूर्ण होणार आहेत. तर या 2 महिन्यामध्ये मी कंटिन्यू व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहे आणि मला चॅनल लवकरात लवकर अजून जास्त ग्रो करायचा आहे. तर प्लीज तुम्ही सगळ्यांनी आम्हाला सपोर्ट करा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त करून शेअर करा. आपल्या चॅनलवरती बेसिकली आपल्या चॅनलवरती फॅमिली व्लॉग्स असतात आणि ट्विन्स क्रिशा त्रिशाचे आणि आमचा नवीन आता कृष्ण आहे तर त्याचे पण व्हिडिओज असतात.
आणि जास्त सबस्क्राईब.
तर प्लीज तुम्ही आमचे व्हिडिओ रेग्युलरली पहा आणि सपोर्ट करा आमच्या चॅनलला. तर इथे सगळी तयारी झालेली आहे. आरतीचे ताट, त्यासोबत चहा पाणी देण्यासाठी जे काही सगळं आमचं लागतंय ते सगळं तयार करून ठेवलेलं आहे. त्यासोबत इथे बाहेर आता वारकरी बसणार आहेत. पादुका, तुळशी वृंदावन जे काही ठेवलं जाईल त्याच्यासाठी व्यवस्थित चटई वगैरे अंथरून घेतलेली आहे.
ही सेवा म्हणजे केवळ चहा देणे नाही, ही आहे भक्ती, प्रेम आणि वारकरी भावनांना नमन करण्याची पद्धत. आमच्या घरात हा संस्कार अगदी लहानपणापासून रुजवला गेलाय. वारकरी कितीही दमलेले असले तरी रामकृष्ण हरीच्या नावानं त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज हे कायम राहतं. त्यांना थंड पाणी, चहा किंवा थोडीशी विश्रांती मिळावी हीच आमची सेवा. ही सेवा क्रिशा त्रिशाच्या पंजोबांच्या काळापासून सुरू आहे आणि ती अजूनही आम्ही जपतो आहोत. आम्ही नेहमी सांगत आलेलो आहोत की सेवा केली की ईश्वर आनंद देतो. आता चहा पाणी वगैरे झालं की आम्ही पुढे निघणार आहोत या सेवेकरींना वाटी लावून देण्यासाठी. तर हे वारकरी आता पुढच्या त्यांच्या वारीसाठी मार्गस्थ होणार आहेत आणि आता त्यांना आम्ही थोड्या अंतरापर्यंत सोडवायला जाणार आहोत. तर चला.
घ्या व्हिडिओ आता. घेऊ का त्याला मी?
ही पिढीजात परंपरा आम्ही जपत आलो आहोत आणि आमच्या पुढच्या पिढ्यांनाही ती शिकवणार आहोत. तर तुम्हाला हा आमचा भावपूर्ण व्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा आणि त्यासाठी लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जय हरी विठ्ठल. यांना हे दिवस, पुढचे दिवस खूप चांगले जावत वारकऱ्यांना आणि ते व्यवस्थितपणे आळंदीला पोहोचावेत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, व्लॉग आता आपला इथेच संपतो आहे. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.